इचलकरंजी डीकेटीईच्या टेक्स्टाईल विभागातील अंतिम वर्षातील एकवीस विद्यार्थ्यांची नामांकित अशा वेलस्पन या इंडस्ट्रीमध्ये निवड झाली. वेलस्पनच्या वापी, अंजार, हैदराबाद येथील युनिटसाठी कंपनीने डीकेटीईच्या विद्यार्थ्यांची निवड केली. त्याचबरोबर तृतीय वर्षातील एकोणीस विद्यार्थ्यांची प्री प्लेसमेंटसाठी ऑफर दिलेली आहे. वेलस्पन ही company terry towel, shirting fabrics, non woven fabrics इत्यादी विविध विभागांनी युक्त आहे. वेलस्पन ही वस्त्रोद्योगातील विख्यात अशी कंपनी दरवर्षी डीकेटीईस भेट देते व विद्यार्थ्यांची निवड करते. याही वर्षी वेलस्पन कंपनीने रिटन टेस्ट, ग्रुप डिस्कशन व पर्सनल इंटरव्ह्यू अशा विविध चार फेऱ्यांमधून विद्यार्थ्यांची बौद्धिक गुणवत्ता तपासून विविध विभागासाठी सिलेक्शन केले. विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणाबरोबरच शिक्षण घेताना जगभरातील विविध कंपन्यांत प्रशिक्षणासाठी पाठवणारी व उत्तमोत्तम प्लेसमेंट करणारी डीकेटीई ही संस्था देशात आघाडीवर आहे. शिक्षणाबरोबरच प्लेसमेंट बाबतीतही आज पालक आणि विद्यार्थी विचार करत असतात. या दोन्ही क्षेत्रात डीकेटीई सर्वोत्तम कामगिरी करत आहे. निवड झालेले विद्यार्थी ओंकार जुगळे, अथर्व तोडकर, पार्थ लाड, निकिता चव्हाण, ऋषिकेश उगदे, यश ढवळे, रोहित बुगड, अस्मिता बोलके, सलोनी पाटील, दामोदर लट, संकेत खोत, मयुरेश टोणपे, प्रतीक गाठ, साक्षी खोत, तृप्ती बागणे, वैष्णवी पाटील, कुमकुम नांदेडकर, डिप्लोमा विभागातील प्रेम स्वामी, सुचित्रा असबे, समीक्षा सातपुते व महेक मुल्ला. प्लेसमेंट झालेल्या विद्यार्थ्यांचे डीकेटीई संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सौ सपना आवाडे, कार्यकारी संचालक रवी आवाडे तसेच सर्व पदाधिकारी यांनी अभिनंदन केले. विद्यार्थ्यांना इन्स्टिट्यूटच्या संचालिका प्राध्यापक डॉक्टर एल एस अडमुटे, उपसंचालक प्राध्यापक डॉक्टर यू जे पाटील व ट्रेनिंग प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक एस बी अकिवाटे यांचं मार्गदर्शन लाभले.